भाजपतर्फे नगराध्यक्ष पदासाठी कार्यक्षम युवा नेतृत्व गणेश दांडगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय जनता पक्षानं नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी मजबूत आणि कार्यक्षम नेतृत्वावर भर देत आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मार्गदर्शनामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या युवा नेतृत्व गणेश रामेश्वर दांडगे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देत अधिकृतपणे त्यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. गणेश दांडगे यांनी उत्साहामध्ये आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाची सदिच्छा भेट घेतली. निवासस्थानी त्यांच्या आगमनानंतर पारंपरिक औक्षण करून स्वागत करण्यात आलं आणि त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नेतृत्वानं व्यक्त केला विश्वास. जळगाव जामोदच्या सर्वांगीण विकासासाठी समर्पित, कर्तृत्ववान आणि जनसामान्यांच्या भावनांशी जोडलेलं नेतृत्व आवश्यक आहे. जळगाव जामोदकरांच्या आशीर्वादानं हे सक्षम नेतृत्व निश्चितच पुढे येईल. गणेश दांडगे यांची उमेदवारी ही बीजेपीकडून युवक नेतृत्वाला दिलेलं प्रोत्साहन मानली जात असून शहरातील विकास प्रक्रियेला नवी गती देण्याचा दांडगे यांचा संकल्प आजच्या उपस्थितीतून स्पष्ट दिसून आला. नगर परिषदेतील कार्यक्षमता, पारदर्शकता आणि नागरिकाभिमुख कामकाज यासाठी कटिबद्ध असलेल्या भारतीय जनता पक्षानं दांडगे यांच्या उमेदवारीनं निवडणुकीमध्ये दमदार शर्यत सुरू केली.